हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. आपण आपली ट्रिकी 100 हा टॉपिक ट्रिकची जी सिरीज आहे ती सुरू केलेली आहे. आज लक्षात, 2 दिवस तुम्हाला ट्रिक भेटतात, 2 दिवस आपलं मराठी व्याकरण असते आणि 2 दिवस अंकगणित असते. असं पूर्ण आठवड्याचा तुमचा शेड्यूल आहे. आलं लक्षात. त्यानंतर महत्वाचं आहे, जर तुम्ही आपलं याला काय हा बघा, जर ज्याला कोणाला बेसिक पासून गणित शिकायचं असेल तर आपली लाईव्ह बॅच सुरू आहे, तुम्ही जॉईन करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची ऍपची लिंक आहे, ऍप डाउनलोड करा किंवा आपला व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 7738777366 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. चालेल. आज महत्वाचं आहे बघा, आजची ट्रिक आहे, ट्रिक नंबर 3 आहे. किती आहे? 3 आहे. यामध्ये आपल्याला नफा व तोटा यावरचे काही प्रश्न. आता नफा व तोटा म्हणलं की तुम्हाला वाटेल सोपे प्रश्न असतील, पण तेच प्रश्न आहेत जे तुला कधी सोडवताच आले नाही. आलं लक्षात? आणि तू थुका मारून निघून गेला. आलं लक्षात? त्यानंतर युट्यूबचं बघा, रोज 12 वाजता, किती वाजता? 12 वाजता, 12 PM ला आपले काय होतात, लेक्चर होतात. भरपूर पोरांनी विचारलं टायमिंग सांगा, तर बघा आपलं सोमवार आणि मंगळवार या 2 दिवस काय होते, 12 वाजता लाईव्ह लेक्चर आहे मराठी व्याकरण. काय मराठी व्याकरण फ्री बॅच असते. काय असते? फ्री बॅच असते. त्यानंतर बुधवार आणि गुरुवार, बुधवार आणि गुरुवार तुम्हाला ट्रिकी 100 याचे व्हिडिओ तुम्हाला भेटतील 12 वाजताच. ठीक आहे. त्यानंतर शुक्रवार आणि शनिवार, शुक्रवार आणि शनिवार या 2 दिवशी तुम्हाला 2023 मध्ये जे काही पेपर झाले पेपर त्याचे PYQ भेटतील, त्याचे PYQ भेटणार आहेत. अशा आठवड्याचा शेड्यूल आहे, प्रत्येक विषयाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. चालेल, जास्त वेळ न घेता आता नफा तोट्यावर कसे प्रश्न विचारले जातात ते आपल्याला बघायचं आहे. बरोबर आहे. आता प्रश्न बघून तुम्ही स्वतःच म्हणाल की सर हो, हेच प्रश्न आम्हाला जमत नव्हते. बघा प्रश्न काय आहे, पहिलाच प्रश्न आहे, निकिताने 1 रुपयाला 12 संत्रे विकले, त्यामुळे तिला 20% तोटा झाला, तिला 20% नफा व्हावा तर तिने 1 रुपयाला किती संत्रे विकावे? सोडवा, येतंय का तुम्हाला सोडवता? आलं लक्षात? आता बघा याला सोडवायचं कसं. बघा आपल्याला काय काय दिलेले, क्वांटिटी आहे, क्वांटिटी आहे आणि रुपीज आहे. बरोबर आहे. किती क्वांटिटी आहे? 12 संत्र्याची आणि रुपीज किती आहे? 1 रुपये. बरोबर आहे. निकिताने 1 रुपयाला 12 संत्रे विकलेले आहेत, त्यामुळे तिला 20% काय झालेले, तोटा झालेला आहे, नुकसान झालेलं आहे. मग आता मला सांगा, तोटा किंवा नुकसान जी पहिली लाईन असेल, नफा असो तोटा असो, जी पहिली लाईन असेल तिला इथं छेदामध्ये लिहा. 20% तोटा झाला म्हणजे किती झाले? 80, 100 मधून 20 गेले 80, आणि 20% तिला काय पाहिजे? नफा पाहिजे, ते वरती लिहा 120. आता भाग द्या, भाग दिल्याच्या नंतर बघा हा 0 0 कट झाला, हे 12 12 12 एके 12, 12 एके 12, हा 8 भागाकारात इकडे जाताना गुणाकारात होईल, 8 एके 8 आणि इथं किती राहिला 1 रुपया. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर भेटलं हे 1 रुपया, 1 रुपयात तिने किती संत्रे विकावे, 8 संत्रे विकावे. 1 रुपयात तिने किती संत्रे विकावे, तिला 20% नफा होईल, तर 8 संत्रे विकावे. पर्याय क्रमांक 3 हे काय असेल आपलं योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक 3. एका लाईनीमध्ये उत्तर येते. प्रश्न किती कठीण आहे हा प्रश्न सोल्युशन बघायच्या आधी तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा, तुम्हाला जमतंय का. पुन्हा सांगतो बघा, निकिताने 1 रुपयाला 12 संत्रे विकले, बरोबर आहे. बघा 1 रुपयाला 12 संत्रे विकले, क्वांटिटी 12 आहे, रुपये किती आहेत 1. पुढे प्रश्न काय म्हणतोय, जर तिने 20% तोटा झाला, तिला 20% तोटा झाला म्हणजे 100 मधून 20 गेले 80 छेदामध्ये ठेवा, तिला काय पाहिजे 20% नफा हवा, 20% नफा हवा, जो काही दुसरी लाईन असते ते वरती लिहा, बरोबर आहे. मग आपल्याला काय भेटेल, टोटल रुपीज जे काही असतील 12 संत्र्यांचे टोटल रुपीज भेटतील. मग त्यांनी विचारलं 1 रुपयाला किती संत्रे विकावे, तर 1 रुपयाला 8 संत्रे विकावे, म्हणजे तिला काय होईल 20% नफा होईल. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. सेम प्रश्न बघा पुढचं बघा काय आहे, काय म्हणतो की निकिताने 1 रुपयाला 32 चॉकलेट विकले, बरोबर आहे. मग क्वांटिटी किती आहे, क्वांटिटी किती आहे 32 आहे आणि रुपीज किती आहेत, रुपीज आहेत 1 रुपया, बरोबर आहे. 1 रुपयाला 32 चॉकलेट विकले, त्यामुळे तिला 40% तोटा झाला. एक 40% जी पहिली लाईन असते ती कुठे लिहितो छेदामध्ये, 40% तोटा झाला म्हणजे किती झाले 60 झाले. जर तिला 20% नफा हवा असेल म्हणजे किती 120, किती 120, तर तिने 1 रुपयाला किती चॉकलेट विकावे, 1 रुपयाला किती चॉकलेट विकावे. आता मला सांगा भाग दिल्याच्या नंतर बघा बे एक 0 0 कट झाले, साय के सहा, साय दुनी 12, साय दुनी 12, 2 ने याला भाग दिलं, 2 ने 32 ला भाग दिलं, किती जाईल 16चा भाग जाईल, मग 1 रुपया राहिला, म्हणजे 1 रुपयाला तिने किती चॉकलेट विकावे, तर 16 चॉकलेट विकावे, म्हणजे तिला काय होईल 20% नफा होईल. पर्याय क्रमांक 2 का असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. एका लाईनीमध्ये उत्तर येते, बरोबर. हे सर्वात कठीण प्रश्न आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. व्हिडिओ कसा वाटतो कमेंट मध्ये नक्की सांगत राहा. चालेल, पुढचा प्रश्न बघा, थोडासा बदल आहे. आता काय दिलं बघा आपल्याला, आता त्यांनी इथं काय दिलं होतं आपल्याला, रुपये दिले होते आणि क्वांटिटी विचारली होती. आता काय देतात, क्वांटिटी रुपये देतात. बघा आता काय दिलं, कसं दिलं बघा, थोडासा प्रश्नामध्ये थोडासा बदल आहे, ठीक आहे. प्रत्येक टाईपचा प्रश्न घेतलेला आहे. बघा निकिताने 40 रुपयाला 45 लिंबू विकले, आता लिंबू विकते बघा, त्यामुळे तिला 20% नुकसान झाले, बरोबर आहे. नुकसान झालं म्हणजेच काय झालं, तोटा झाला. जर तिने 20% फायदा होण्यासाठी 24 रुपयात किती निंबू विकावे, बरोबर आहे, 24 रुपयात किती निंबू विकावे, थोडासा प्रश्नामध्ये बदल केला. मग मला सांगा सेम आपल्या ट्रिक मध्ये काहीच बदल होणार नाही, क्वांटिटी आणि रुपीज. मला सांगा क्वांटिटी किती आहे, क्वांटिटी आहे 40, सॉरी 45 आहे. क्वांटिटी किती आहे? 45. आणि रुपये किती आहेत? 40 रुपये आहे. किती आहेत? 40 रुपये आहेत. आलं लक्षात? मग आता मला सांगा, आपल्याला जे रुपये आहेत ते लिहिले. पहिले काय म्हणतो? 20% नुकसान झालं. पहिले जे नुकसान होतं ते छेदामध्ये लिहा आणि नंतर काय म्हणतो? 20% नफा हवा तो वरती लिहा. बरोबर आहे. 0 0 कट झाला, 0 0 कट झाला. आता भाग द्या, 4 1 4, 4 2 8, 4 3 12. ठीक आहे, मग भाग दिला बघा, दोन्ही याला भाग देईल, बे के बे, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4, 3 1 3, 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6. किंवा बघा, किंवा असं जरी केलं तरी पण होतंय बघा, याला असं सुद्धा बघा सोप्यात सोपा भाग देता येतो. बघा या 0 कट नका करू. बघा 40 एके 40, 40 दुने 80, बरोबर आहे. बे के बे, बेसक 12, बेसक 12, 40 एके 40, 40 दुने 80, बे के बे बेसक 12, बरोबर आहे. इथे किती आलं? 60 आलं. इथे किती आलं? 45 आलं. किती आलं? 45 आलं. मग भाग कितीने द्याल आता? भाग द्या बघा, याला जर भाग दिला 15ने भाग जाईल, किती राहिले? 45 आणि 60 राहिले. मग मला सांगा 15ने भाग जाईल, 15 त्रिक 45 आणि 15 चौक 60. मग मला सांगा 4 रुपयात किती लिंबू विकले तिने? 3 लिंबू. 4 रुपयात किती लिंबू विकले? 3 लिंबू विकले. मग ऍक्च्युली आपल्याला 4 रुपये दिलेत का? आपल्याला रुपये दिलेत किती रे? 24 रुपये. कितीचा भाग जाईल? 4 ने 24 ला भाग दिल्यावर 6चा भाग जाईल. मग हे पण 3 न राहतात, 3ची 6 पट, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, म्हणजे 24 रुपयात तिने किती लिंबू विकावे? 18 लिंबू विकावे. म्हणजे तिला काय होणार आहे? 20% फायदा होणार आहे. काय होणार आहे? 20% फायदा होणार आहे. बघा प्रश्न खूप जबरदस्त आहेत आणि मी खूप शोधून शोधून ह्या ट्रिकी 100 हे प्रश्न घेऊन आलोय. याच्यामध्ये प्रत्येक प्रश्न तोच असेल जो तुमच्या एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला सोडवता येणार नाही. आणि याच्या पुस्तकामध्ये मेथड्स बघा खूप भयानक दिलेल्या आहेत. आपल्या मेथड्स कशा आहेत? एका लाईनीमध्ये आहे. आजचा शेवटचा प्रश्न आहे बघा, निकिताने 1 रुपयाला 12 संत्रे विकले, त्यामुळे तिला 20% नुकसान झालं, तर तिने 12 रुपयाला किती खरेदी करावे? 12 संत्रे किती रुपयाला खरेदी करावे? आता मला सांगा, या प्रश्नामध्ये तुम्ही चुकणार. थोडा व्हिडिओ थांबवा आणि सोडवायचा प्रयत्न करा. काही जणांना काय वाटेल की प्रश्नामध्ये मिस्टेक आहे. काय आहे? मिस्टेक आहे. पण प्रश्नामध्ये काही मिस्टेक आहे का? काहीच नाही. आता लक्षात घ्या, मला सांगा क्वांटिटी दिलेली आहे, क्वांटिटी दिलेली आहे आणि रुपीज दिलेला आहे. मला सांगा क्वांटिटी किती आहे? 12 आणि रुपीज किती आहे? 1 रुपया. किती आहे? 1 रुपया. आता त्यांनी काय म्हणलं, त्यामुळे तिला 20% नुकसान होते. मग सुरुवातीची आपण जी लाईन असते ती कुठं लिहितो? छेदामध्ये. मला सांगा एखाद्या गोष्टीवर जर नुकसान झाला तर तो त्याचा फायदा तर बघेलच ना.
मग जेव्हाही आपल्याला आताचे मागचे प्रश्न बघा, 20% नुकसान झाला, 20% फायदा झाला, किंवा 40% नुकसान झाला, 20% फायदा झाला. मग जेव्हाही आपल्याला फायदा किंवा तोटा असेल आणि ते एखाद्या वेळी आपल्याला फक्त नुकसान दिला असेल, फायदा दिला नसेल, तर त्याच्यामध्ये जो काही दिलेला नसतो त्याला किती म्हणायचं? 100 म्हणायचं. मग इथं वरची किंमत काय धरायची? 100 धरायची. काय धरायची? 100 धरायची. ही गोष्ट लक्षात ठेवा. काय धरायची? 100 धरायची. आपल्याला विचारलं काय त्यांनी? 12 संत्र्यांना किती रुपयाला विकावं? 12 संत्र्यांना किती रुपयाला विकावं? मग मला सांगा, 0 0 कट झाला, दोन्ही भाग दिला बेचोक 8 आणि बेपंचे 10. आलं का रे? 12 संत्रे कितीला? 504 रुपये. 504 म्हणजेच किती झालं? 1.25, 1.25 रुपयाला विकावं. 12 संत्रे किती रुपयाला विकावं? 1.25. पर्याय क्रमांक 1 हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. 4 ने 5 ला भाग द्या. बघा 4 ने जर 5 ला भाग दिला, 4 1 4 1 राहिला, दशांश दिला 0, बेके 4 1 4, 4 दुनी 8, 2 राहिलं आणि 4 पंचे 20. ठीक आहे, किती रुपये आले तुमचे? 1.25 रुपयाला त्यांनी किती संत्रे विकावे? 12 संत्रे विकावे. ठीक आहे, तर बघा ही होती आपली ट्रिक. ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये सांगत राहा आणि आपल्या मित्रांना शेअर करत राहा. आपली नवीन बॅच सुरू आहे जिची फीस किती आहे? 699 रुपये. लाईव्ह बॅच आहे, रेकॉर्डेड बॅच ऑलरेडी त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एकदम जबरदस्त आहे. आलं लक्षात? चालेल, आज थांबूया. व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये सांगत राहा, लाईक करत राहा. आता लाईक केल्याने मला काय फायदा होत नाही काय नाही, पण एक पॉझिटिव्ह एनर्जी असते की बाबा मुलांना समजत आहे, आपण जास्तीत जास्त मेहनत केली पाहिजे. चालेल, आज थांबूया. आजच्यासाठी एवढं. जय हिंद, bye, take care, wish all the best and love you guys. धन्यवाद.